सोलापूरकरांसाठी महत्त्वाची असणारी railway म्हणून हुतात्मा एक्सप्रेसची ओळख आहे. ही गाडी सर्वसामान्यांना परवडणारीही आहे. या गाडीला madha येथे थांबा दिल्यास madha व त्या परिसरातील प्रवाशांसोबत railwayलाही याचा फायदा होईल. यामुळे madha येथे हुतात्मा एक्सप्रेसला थांबा देण्याची मागणी प्रवाशांकडून प्रवासी सेवा संघाचे अध्यक्ष संजय पाटील यांनी केली. सध्या हुतात्मा एक्सप्रेसला kurduwadi येथे थांबा आहे. यामुळे madha व त्या परिसरातील प्रवाशांना एकतर kurduwadi किंवा solapur येथे जावे लागत आहे. शिवाय madha railway station येथून धाराशिव, तुळजापूर, गौडगाव, वैराग या विभागातून प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना madha railway station येथून सुमारे वीस किलोमीटर अंतरावर जावे लागत आहे. शिवाय पुण्याहून येताना kurduwadi येथून माढ्यापर्यंत प्रवाशांना गैरसोयीचे ठरते. यामुळे solapur pune hutatma expressला madha स्टेशनला थांबा मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. दरम्यान याबाबत नुकतीच railway अधिकाऱ्यांसोबत खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी बैठक झाली. या मागणीचे पत्रही संजय पाटील यांनी खासदार मोहिते पाटील यांना दिले. यावेळी railway प्रवासी सेवा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.